नमस्कार, Suchitas kitchen मराठी रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सोयाबीनची रस्सा भाजी दाखवणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपलं सगळं साहित्य बघूया आणि सुरुवात करूया. हे पहा, सोयाबीनच्या भाजीचं साहित्य बघा. हे आपण भिजत घातलेले सोयाबीन आहेत. मी 2 वेळा ते धुवून स्वच्छ काढलेले आहेत. आता हे पाण्यामध्ये बुडवून ठेवलेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला, ते काढून घट्ट, हे बघा असे सॉफ्ट झालेत बघा, ते घट्ट असे पिळून घ्यायचे आहेत. म्हणून मी ते पाण्यामध्ये ठेवले. एकदा मी पिळून काढलेले आहेत, ते गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला तेल, हे मीठ, हळद, लाल तिखट आणि हे वाटप आहे ते म्हणजे एक कांदा आहे, सुकं खोबरं अर्धी वाटी, लसूण, धणे, बडीसोप, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्याचं मी कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे, धणे भाजून घेतलेले आहे आणि त्याचं हे पेस्ट बनवून ठेवले, वाटण बनवून ठेवलं आहे. त्यानंतर हा बारीक कापलेला एक मोठा कांदा आहे. त्यानंतर ही आपली कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटो आणि हा सुहानाचा मटण मसाला, हे आहेत हिंग आणि आपल्याला पाणी लागणार आहे. आता हे आहे ना लिंबू तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर घाला, कारण मला आवडतं म्हणून मी घालते त्याच्यामध्ये. चला आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हे जे सोयाबीन आहेत ना ते छानपैकी असे पिळून घ्यायचे आहेत आणि त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे. हे बघा अशा टाईपमध्ये. हां, आणि त्याचे दोन दोन तुकडे करायचे, मोठे आहेत ना ते खूप, म्हणून दोन दोन तुकडे करायचे. तुम्ही जे छोट्या वड्या आणल्या ना, सोयाबीन वडी जी छोटी मिळते ती आणली तर तुकडे करायची काय आवश्यकता नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि या साईडला कढई गरम करून ठेवली. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडं तेल घालूया. थोडं तेल घालून घेतलं आहे. ते तेल आहे ना असं कढईत पूर्ण लावून घ्या जरा असं. आणि त्यानंतर आपले सोयाबीन आहेत ना ते घाला. तुम्ही ना हे उकळवून पण जर तुम्हाला लगेच हवे असतील ना म्हणून तर ते पाणी उकळवत ठेवायचं, त्याच्यात थोडीशी हळद घाला आणि ते सोयाबीन उकळवून घ्या, चालतील. आणि म्हणजे पटकन होते भाजी. आता हे कसं माझ्याकडे वेळ होता म्हणून आपल्या गरम पाण्यात टाकले भिजत मी, म्हणजे आपली बाकीची कामं होईपर्यंत ते छान उबळते आणि त्यांना काय वेळ लागत नाही जास्त. असे थोडे ना थोडासा त्यांना ब्राऊन कलर येईपर्यंत ना अशा चांगले हे करून घ्या, फ्राय करून घ्या. हां, त्याच्यावरती ना थोडा एक चिमूटभर अगदी मीठ टाकून घ्या, म्हणजे ते असे अळणी अळणी नाही होणार. हे बघा, ह्याच्यात मी काढून घेतलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ना जे आतमध्ये पाणी मुरलेलं असतं ना ते पण निघून जातं. आता या त्याच कढईमध्ये आपल्याला जे उरलेलं तेल होतं ना ते घालायचं आहे. आता त्याच्यात ना हा आपण कांदा घालून घेऊया बारीक चिरलेला. हे बघ, एक मोठा कांदा कापून घेतला होता मी, तो परतून घ्या चांगला. हे पहा, कांदा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण त्याच्यावर काय घालायचं आहे माहिती आहे का, पेस्ट अद्रक लसूण. हे बघा, एक मोठा चमचा भरून घाला. ही पेस्ट घरीच बनवून घ्यायची हा, कारण दुकानातून आपण आणतो ना त्याला असा आंबट असा वेगळाच वास येतो, म्हणून मी घरीच बनवून ठेवते. आता त्याच्यानंतर टोमॅटो घालून घ्या त्यामध्ये. बारीक कापला आहे टोमॅटो, हे बघा, तो परतून घ्या चांगला. टोमॅटो घातल्यानंतर ना छान शिजलाय टोमॅटो. असं त्याला चांगलं मिक्स करून घ्या, म्हणजे टोमॅटोचे ना असे फोडी फोडी राहणार नाही. बारीकच कापून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेतलात ना तरी चालेल. आता त्यावर आपल्याला हळद घालायची आहे, अगदी पाव चमचा. लाल तिखट, 1.5 चमचा घाला. परतून लाल तिखट 1.5 चमचा का घातला मी माहिती आहे, कारण आपण त्याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहोत ना, मटन मसाला, म्हणून मग जास्त ते तिखट होईल ना त्याच्यासाठी. त्याच्यावर आपल्याला अगदी 1 चिमूट एवढाच हिंग घालायचा आहे. तो मिक्स करून घ्या. आणि मग सुहानाचा मटन मसाला आहे हा अर्धा चमचा घाला. मिक्स केलं ना मग त्याच्यातनं थोडी कोथिंबीर घाला आणि अर्धी ठेवून द्या. कशाला माहिती आहे का, भाजी झाल्यानंतर टाकायला. हे ना त्याच्यात घातले ना का मस्त म्हणजे असं जरा काळपट काळपट रंग येतो ना, म्हणून तेलातच परतवून घ्या ते. आता त्याच्यावर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे हे जे आपण वाटप करून ठेवलेलं आहे ते घातलं आहे. छान असं मिक्स करून घ्या. आता त्याच्यात ना थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, का माहिती आहे, ते वाटप शिजण्यासाठी थोडं पाणी घाला. थोडंच घातलं, अगदी अर्धा पेला होईल एवढंच पाणी घातलं आहे मी. म्हणजे ते मसाले आणि जो वाटप घातलेला आहे ना मी, तो जरा एकजीव होण्यासाठी. आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्या, 5 मिनिटासाठी शिजू द्या ते. हां, हे बघा, आता आपण बघूया. हा बघा, आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता त्याच्यावर ना सर्वप्रथम पहिलं मीठ घालून घ्या. मीठ अंदाजाने घाला. हे बघा, मी 1.5 चमचा घातला आहे, तुम्ही अंदाजाने घाला, तुम्हाला जसं हवं तसं. आणि त्यानंतर जे आपण हे सोयाबीन तुकडे करून ठेवलेत ना, जरा फ्राय करून ते घालूयात.
आणि मिक्स करूया, चांगलं ढवळून घेऊया, म्हणजे त्याला ना पूर्ण सोयाबीनला ते लागलं पाहिजे वाटप, जे आपण ग्रेव्ही बनवले ना ते छान अशी लागली पाहिजे सगळ्यांना. थोडंसं पाणी घालूया अजून. जो आपण अर्धा कप घातलेला ना, आता हा नंतर अर्धा कप घातला, म्हणजे 1 कप पाणी लागतं त्याला. आता त्याच्यावर ना आपण काय करायचं आहे माहिती आहे का, लिंबू पिळायचं. तुम्हाला जर लिंबू पिळायचं असेल तरच घ्या, नसेल पिळायचं तर नका टाकू लिंबू. हां, लिंबू नाही टाकलं तरी चालेल. लिंबाने कशी टेस्ट चांगली येते ना, म्हणून मी लिंबू घालते. आणि वरतून कोथिंबीर टाका अशी पसरवून, हे बघा छान अशी पेरा आणि झाकण ठेवून द्या 2-3 मिनिटांसाठी. म्हणजे ते आपलं जे ग्रेव्ही आहे ना ती त्याच्यामध्ये चांगल्या आतमध्ये गेली पाहिजे, सोयाबीनच्या आतमध्ये. त्याकरता झाकण ठेवू आणि मग 2-3 मिनिटांनी बघूया आपण. चला आपण आता झाकण उघडून बघूया. हां, वा, आपली सोयाबीनची रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ना ही करून बघा रेसिपी, छान मस्त लागते ही भाजी. हे बघा, आपली सोयाबीनची रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. ही रेसिपी ना तुम्ही करून बघा, अगदी छान होते. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका.